दोन हजार सोळा रोजी आठ नोव्हेंबर एका रात्री मोदींनी एक धोरण जाहीर केलं ते धोरण काय होत नऊ बंदी शंभर रुपये पाचशे रुपये आणि एक हजारच्या नोटा रद्द झाल्या आणि सांगितलं कि आम्हाला काळा फैसा चालतील आणि निस्त्यावर पैसा संपला जाईल पण गरीब माणसाच्या खिशात आम्ही त्या ठिकाणी पंधरा लाख रुपये जमा काय गजलं काय पंधरा लाख सोळा पंधरा लाख सोळा पण पंधरा रुपये सुद्धा गरीब माणसाच्या खिशामध्ये फायदे